सांगलीतील कर्नाळ पद्माळे दोन कोटी दोन लाख मुख्यमंत्री ग्रामसडकमधून मंजूर असलेल्या रस्त्याचा आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते शुभारंभ. SANGLI पद्माळे कर्नाळ हा रस्ता दोन कोटी दोन लाख एवढ्या निधीचा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आला. याचं भूमिपूजन दोन्ही गावामध्ये आज कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी पद्माळे सरपंच एकनाथ कोळी, ग्रामपंचायत सदस्य मिलिंद पाटील, अभिजित जगदाळे, विलास पाटील, बंडू गुरव, माजी सरपंच सचिन जगदाळे, ग्रामसेवक आदी मान्यवर नागरिक तसेच कार्यकर्ते नागरिक उपस्थित होते. याबरोबरच कर्नाळ गावातील सरपंचासह ठेकेदार श्री गुंजाटे, मुख्यमंत्री सडक योजनेचे अधिकारी वाघमोडे आणि डोंगरे आदी ग्रामस्थ पदाधिकारी उपस्थित होते. दोन्ही गावातील जोडणारा शेती रस्ता असल्याकारणाने शेतकरी नागरिकांना दळणवळणासाठी सोयीचा होणार आहे. हा रस्ता केल्याबद्दल पद्माळे आणि कर्नाळ गावातील नागरिकांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचे आभार मानून नागरी सत्कार केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.